वरुड तालुक्यात बुधवारी झालेल्या अवकाळी वादळी पावसाने शेती पिकांसह घरांचे मोठ्या प्रमाणात पडझड होऊन नुकसान झाले. आमदार देवेंद्र भुयार यांनी शेघाट, मलकापूर, पिंपळ शेंडा येथे अवकाळी पावसामुळे नागरिकांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करून आपत्तीग्रस्तांना धीर देत अधिकाऱ्यांना नुकसान भरपाईबाबतच्या सूचना दिल्या. वरुड शहरासह तालुक्याच्या ग्रामीण भागात बुधवारी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. वरुड तालुक्यात अनेक भागात मोठ्या प्रमाणात वादळ झाले. वादळाने झाडे उन्मळून पडली, तसेच काही ठिकाणी विजेचे खांब पडले, घरांची पडझड झाली. वादळी पावसाने अनेक ठिकाणी संत्रा बागा तसेच शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. आमदार देवेंद्र भुयार यांनी शेघाट, मलकापूर, पिंपळ शेंडा याच्यासह तालुक्यात ज्या ठिकाणी नुकसान झाले त्या ठिकाणी जाऊन नुकसानीची पाहणी केली. अनेकांचे संसारोपयोगी साहित्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्यांनाही आमदार देवेंद्र भुयार यांनी मदतीचे आश्वासन देत धीर दिला. यावेळी शेघाट, मलकापूर, पिंपळशेंडा येथील नागरिक आणि परिसरातील शेतकरी उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.